आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट माझ्यासोबत मराठा आंदोलक मनोज जरंगे पाटील आहे आज आंतरवाली सराठी मध्ये मराठा समाजाची राज्यव्या बैठक पार पडली आहे त्या संदर्भात बोलण्यासाठी पाटील स्वतः माझ्यासोबत आहे पाटील राज्यव्यापी बैठक पार पडली आंतरवाली सराटीमध्ये काय ठरलंय काय निर्णय झाला मुंबईला एक उत्तर जाण्याचा निर्णय फायनल झाला त्याच्या आतमध्ये जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आरक्षण दिलं आम्हाला काय आंदोलन करण्याची गरज नाही नाही दिलं मुंबई मात्र यावेळी सोडत नाही त्यामुळे आज सगळे विषय समाजाच्या समोर क्लिअर केलेत काय मिळालं काय मिळवायचं कसा त्रास दिला जातो आपल्या मराठा अधिकाऱ्याला त्रास दिला जातो मराठा समाजाला त्रास दिला जातो मराठा समाजाच्या आंदोलनात काम करणाऱ्या सहकाऱ्यांना त्रास का दिला जातो आपले लेकर मोठे होऊ नयेत हे कसं डाव आखला जातो षडयंत्र आखलं जातं हे सगळे याच्यावरती आज समाजाशी चर्चा झाली जाणून बुजून मराठा का टार्गेट केला जातो का संपवला जातो कारण नोंदी असून दिल्या जात नाहीत नोंदी असून शोधल्या जात नाहीत प्रमाणपत्र असून व्हॅलिडिटी दिली जात नाही शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ दिली जात नाही मराठा आणि कुणबी एक जे आर काढ काढला जात नाही का अठ्ठावन्न लाख नोंदी असून सुद्धा ही ही परिस्थिती आहे गॅजेट हैदराबादचा मराठवाड्याचा हक्काच असून दिलं जात नाही आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट एरिया एकाच दिलं जातं सगळी स्वयरीची अंमलबजावणी दीड वर्षापासून केली आठ दिवसात केशेत राज्यातल्या सरसकट मागं घेऊन आले दोन वर्ष झाले मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेली कुटुंब आहे त्या कुटुंबाची नोकरी दिली जात नाही त्यांचा निर्णय दिला जाणून घ्या हे जाणून बुजून आहे जाणून बुजून आहे पटेल एकोणतीस ऑगस्टला तुम्ही मुंबईला जाण्याची शेअर दिलेला आहे नेमकी मागच्या वेळीसारखा पायी मोर्चा असणार कधी तुम्ही इथून निघणार आणि रूट कसा असणार मोर्चा तुम्ही धडक यावेळेस धडक जाणार आहे बाबा लय भयान हालो बाबा त्यामुळे ह्यावेळेस धडक मुंबईत जाणार आहे सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आणघणार आंतरवाद्या दिवशी आगड आगरून पैठण पैठण शिवगाव शिवगाव पांढरीपूर अहिल्यानगर अहिल्यानगरमधील शिवगाव आपला कल्याण फाटा त्याच्या पुढं आळा फाटा आळ्या फाट्याहून शिवनेर शिवनेरी दर्शन घेणार त्याच्यानंतर माळशीच घाट मारावी कल्याण कल्याण माशी चेंबूर नगर मांत्रा असा मार्ग आम्ही जातो आहे त्याच्यावरती फायनल झाले आणि मी आता हटकत नसतो आंदोलनाची दिशा काय असणार पाटील तिथ जाऊन काय करायचंय उपोषण करणार मंत्रालयावर धडक मोर्चा देणार काय करणार काय आम्ही सगळे मराठी जाऊन तिथं आम्ही पाहुणे म्हणून चाललो गरीबांचे लेकर मुंबई बघायला चालले चाललेला चालले पाहुणे म्हणून चालले मुंबईतले सगळे जाती आमच्या लेकरांना मराठा माणूस मुंबईतला मुंबईतला मुंबईतले परप्रांती असतील सगळे आमची मुंबई आहे त्यामुळं दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील संघर्ष म्हणून पाठला ना या ठिकाणी जी आजची जी एकोणतीस जून बैठक होती राज्य ही या बैठकीमध्ये समाजाना पूर्ण ताकदीने एक तर सगळ्यात पहिल्यांदा दाखवून आहे की समाज हा संघटित आहे समाज हा जरांगे पाटलाच्या आणि स्वतःच्या मागणीच्या उभा आहे हे आजच्या बैठकीतून पहिल्यांदा तर सिद्ध आहे मराठे सत्तावीस ऑगस्टला मुंबईला निघणार आहे आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईला पोहोचणार आहे या ठिकाणी मनोज दादा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत त्या प्रत्येकाला संघर्षोदेव मनोज दादाने ouais स्वतः पहिल्यांदा फोन केलेला आहे आणि प्रत्येकाला सांगितले आहे की समाजाची मागणी तुम् तुम्ही राज्याच्या प्रमुखाकडे मागा राज्याचे दोन उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे ही मागणी मांडा आणि या समाजाचे जे हाल होत आहेत सत्तर वर्षापासून याला कुठेतरी वंचित हा समाज राहिलेला आहे आणि दादा ने सुद्धा या समाजाच्या लढ्यासाठी स्वतःच्या शरीराची चालणी करून घेतलेली परंतु या आमदारानं पाटलांना सांगितलं की हे दुवा आहेत लोकप्रतिनिधी आहेत तुमचं काम आहे तुम्ही राज्याच्या प्रमुखाकडे मागणी मांडा मराठ्यांना आडमुठ म्हणू नका मराठे जर मुंबईत आले तर काय होईल हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित आहे त्यामुळे आम्ही आडवणुकीची भूमिका घेणार नाही त्यामुळे त्यामुळं पहिले तर विधानसभेच्या सर्व सदस्यांना सांगितलेलं आणि एकोणतीस ऑगस्ट लागस्ट लावजवळ दहा ते पंधरा लाख फोर व्हीलर गाड्या आहेत आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये पोहचणार असं मांडायचंय सगळ्या दोनशे अठ्याऐंशी आमदाराला लावले खासदार सगळे माझे खासदार लोकसभेचे विधान परिषदेचे ज्याला नाही येते त्याला मराठ्यांना राज्याच्या प्रमुखाच्या परमिशनची गरज नाही मराठे स्वतःचा हक्क मागण्यासाठी आणि शांततेना त्या ठिकाणी येत आहेत आम्ही काही आतंकवादी नाही मराठे हे स्वतःचा हक्क मागण्यासाठी इथे येत आहेत आणि राज्याच्या प्रमुखाला सुद्धा अधिकार नाही की एखाद्या गोरगरीबाचा कष्टकऱ्यांचा हक्क मुख्यमंत्री रावलतील असं आम्हाला शिंदे एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात मराठ्यांना जे मिळालं ते मराठ्यांना भांडूनच मिळवलं त्याला सांगितलं आणि खरोखरच त्यांचं सुद्धा कौतुक या समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली आणि समाज बघतोय प्रत्येकाच्या कार्यक्षमतेमध्ये किती फरक आहे हे समाज आपल्या प्रमुखांना महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका